शिरोळ शहरात नगरपालिका निवडणुकीची तयारी जोर धरतीये, तर काही इच्छुकांनी प्रचार देखील सुरू केलाय. तर अनेक उमेदवारांनी आघाडीचे नेते आणि बापू, दादा, साहेब, मालक यांच्या घराचे उंबरे झिजवत आहेत. दरम्यान आगामी नगराध्यक्षपदाची निवडणूक जसजशी जवळ येते तसतसा राजकीय रंग अधिकच गडद होताना दिसतोय. यंदा शिरोळ नगरपालिकेचे नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव झाल्यानं अनेक घरातील सौंना अचानक राजकारणाची आवड निर्माण झाल्याचं चित्र दिसतंय. अशाच एका प्रसिद्ध श्रीमानांनी आपल्या सौला नगराध्यक्ष बनवण्यासाठी अगदी गुडघ्याला बाशिंग बांधून तयारी सुरू केली आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी सौंच्या नगराध्यक्षपदासाठी थेट 5 कोटी खर्च करण्याची तयारी दाखवली असल्याची चर्चा सध्या शहरभर गाजते. पण गंमत अशी आहे की हे श्री आजवर आपल्या गाड्यांवरील ड्रायव्हरचा पगार असो, कामगारांचे वेतन असो किंवा ऑफिसमधील चहा, दूध, पेपर पैसे असो, देताना हात आखडते ठेवणारे म्हणून ओळखले जातात. बिलं मागण्यासाठी येणाऱ्यांना कित्येक वेळा तगादा लावूनही पैसे मिळत नाहीत. हे कसं शहराचा विकास करणार असाही प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात पडलाय. मात्र या निवडणुकीच्या निमित्तानं हेच महाशय आता 5 कोटींची तयारी असल्याचं दाखवत असल्याचं समजताच शिरोळमधील सुशिक्षित आणि सुज्ञ नागरिकांमध्ये चर्चेचे वारं सुरू झालंय. दैनंदिन खर्चासाठी ज्यांना वेळेवर पैसे देणं जड जातं ते खरोखरच 5 कोटी खर्च करणार का, असा थेट प्रश्न लोकांमध्ये चर्चेला जातोय. शिरोळच्या राजकीय वर्तुळात मात्र या सर्व घडामोडींना चांगलाच खळबळजनक माहोल निर्माण झालाय. आता खरी गंमत अशी की या सौंच्या पाठीशी उभे असलेले श्री पुढील काही महिन्यात आपली आर्थिक आणि राजकीय दोन्ही तयारी दाखवतात का, हे पाहणं उत्सुकतेचे ठरणार आहे. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.